अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील पुरातन व स्वयंभू जागृत ग्रामदेवस्थान असलेल्या महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी पहाटेपासून दर्शनासाठी गर्दी केली होती. पूजा व अभिषेक करण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने येतात. हे मंदिर पुरातन व स्वयंभू असून पिंडी खालून पाणी वाहते. आजच्या दिवशी महादेवास पळसाचे फुल व बेलपत्र आवडतात म्हणून मोठ्या श्रद्धेने वाहतात. तर शिवकृपा महिला मंडळ व शिवकृपा भजनी मंडळाच्या महिलांच्या वतीने तीन दिवसे परमरहस्य पारायण या ग्रंथाचे वाचन करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी महेश बिलापट्टे, शिवचंद्र मलपेदवार, मच्छिंद्र कांडनगिरे, संतोष चेबळे, सतीश बिलापट्टे, रजनीकांत येरमे, संतोष सावरगावे, गोविंद वलसे, धोंडीबा इरबतनवाड, विश्वनाथ शिंगरवाड, महेश स्वामी, महादेव गुडेवार यांच्या वतीने चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ह्या प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अहमदपूर पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.